Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निर्वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी बोली पाता तुझैसे नाही, चारी संभले परंतु न बोलले काही. साई विवाद करता पडलो प्रवाही, देतो भक्ता लागे देतो दासा लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी जलाशा, केशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय जय. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते. बोल भवानी की जय.
इथे सोडू.
हा, सोडून.
दर्शन घ्या ना.
अरे, इकडे असं
कामाची आपण पाहणी केली आहे. धाराशिव जिल्ह्याला नेमकं कधी पाणी मिळणार आहे?
आता जवळजवळ साधारण या योजनेचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं आहे.
थोडं मागे
कामं राहिलेली आहेत.
आमचा प्रयत्न आहे की काही भागांमध्ये लगेच आपण पाणी देणार आहोत.
Vishwa twenty four
तो कालावधी काही भागांमध्ये साधारण दोन अडीच वर्षाचा म्हटलेला आहे. माझा आमचा प्रयत्न आहे आणि माननीय नानासाहेबांचं तेच आग्रह आहे की लवकर तर लवकर ते पूर्ण व्हावं. त्याचा मी आता म्हणून मी प्रत्यक्ष यासाठी आलो दौऱ्यावर, की याचा आढावा घेतोय की आपल्याला ही योजना किती वेगानं पूर्ण करता येईल. कारण ते सात टी एम सी पाणी आपण पहिल्या टप्प्यात देतोय, तर एकूण आता तेवीस टी एम सी पाणी आपल्याला आणायचं आहे. त्यामुळे त्या गतीने काम झालं करावं लागेल, ज्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील जी काही चारी पाचशे भाग विभाग आहेत त्यामध्ये आपल्याला जे काही कम्युनिटी वॉटर आहे साधारण सव्वीस हजार हेक्टरपर्यंत आपण ते पाणी द्यायचं आपण निश्चित केलेलं आहे.
अ,
सर, वेळ का लागतो नेमका सर या संपूर्ण का म्हणजे कामासाठी?
नाही, मधल्या काळामध्ये निधीच्या अडचणी आहेत, कारण शेवटी राज्यभरामध्ये सगळ्याच महामंडळामध्ये कामं सुरू आहेत. परंतु जर आपण कामाचा आढावा घेतला तर मला वाटतं इतकं अप्रतिम काम झालेलं आहे जे कधी काळी मला असं वाटतं की अशक्य वाटलं असतं लोकांना. मान्य देवेंद्रजींच्या काळामध्ये त्याला जो गती मिळाली त्यामुळे किमान हा प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आलेला आहे, त्याचा फायदा या भागातील शेतकऱ्याला लवकर मिळाला.
सर, काँग्रेसमध्ये आपण बरेच दिवस काम केलं. राहुल गांधींनी जो निवडणूक आयोगाच्या विरोधात आवाज उठवला होता, त्या विरोधात निवडणूक आयोगाने राहुल गांधींना नोटीस पाठवली आणि दहा दिवसाची मुदत दिली उत्तर देण्यासाठी.
हे राहुल गांधींचं काय आहे की शेवटी आता कुठल्याही त्यांच्या त्यांना जे वैफल्य आलेलं आहे
थोडा सागर हात माग.
कोणत्याच आघाडीवर त्यांचं त्यांना मान्यता नाही आहे, त्यांना यश मिळत नाही. म्हणून मधल्या काळात आपण पाहिलं असेल की विदेशात जाऊन देशावर टीका करण्यात त्यांनी ठरवलं, कारण देशातली कोणी त्याची दखल घेत नव्हती. देशाची बदनामी जेवढी करता येईल तेवढी त्यांनी केलेली आहे. तर आता परदेशात आता पुन्हा लोक परदेशात जाऊन आता दखल घेत नाही, आता देशात येऊन आता त्याची टीका करायला लागलेली आहे. म्हणजे की निवडणूक प्रक्रिया ही निवडणूक प्रक्रिया आक्षेप घेणं म्हणजे मतदाराचा अवमान करण्याचं अवमान ते करताय. त्यांनी उलट मतदाराची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सर, आपण निवडणूक प्रक्रियेबद्दल बोलतो, आपणही काही काळ आक्षेप त्याच्यावरती नोंदवले होते, आपल्या मतदारसंघात मतदान चुकीत झाले सुजय विखे यांच्या संदर्भात, त्या आक्षेप दूर झालाय का त्या ह्याच्यातला?
नाही, त्याच्यामध्ये त्या ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो खुलासा केला आहे किंवा माहिती पाठवली त्याच्यामध्ये कुठलाही आता आक्षेप आमचा राहिलेला नाही. त्यामुळे अतिशय निरप निरप निरपक्षपणे त्या निवडणुका झालेल्या आहेत. असं आहे की लोकसभेला खोट्या प्रचारावर आधारित काही यश मिळालं, मग आता तुम्हाला आंध्रमध्ये यश मिळालं, तुम्हाला कर्नाटकात यश मिळालं, लोकसभेला शंभरच्या वर जागा मला वाटतं शंभरीपर्यंत काँग्रेस पोहोचली, जी दोन निवडणूक चाळीशीपर्यंत कधी गाठली नव्हती. मग आता काय त्यांनी काही निवडणूक आयोगाच्या बरोबरीनं हातमिळवणी करून काही काही त्यांनी माहिती घोटाळा केले का? पण ज्यावेळेस स्वतःला यश मिळालं तेव्हा घोटाळा नसतो.
विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर संपूर्ण जगामध्ये आज त्यांच्या बद्दल ते शिक्कामोर्तब झालेला आहे विश्वनेता म्हणून. त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा देश पुढे जातोय, आजही अमेरिकेच्या एवढ्या टॅरिफ वॉरमध्ये आज अतिशय भक्कमपणे आणि आत्मनिर्भरतेने देश या सगळ्या परिस्थितीला सामोरे जातोय, केवळ आणि केवळ फक्त आदरणीय मोदीजींच्यामुळे आहे. आणि त्यामुळे मला वाटतं काहीतरी कारणं सांगून लोकांचं ह्या मिळणाऱ्या यशामध्ये यशाबद्दल विचलित करणं हा तर राहुल गांधीची फॅशन झालेली आहे.
सर, राहुल गांधीच नाही तर शरद पवार जे असतील किंवा अनेक ज्येष्ठ नेते याच्यामध्ये आंदोलनात सहभागी आहेत. ही आंदोलन करण्याची ज्येष्ठ नेत्यांना वेळ येते.
असे ज्येष्ठ नेत्यांची ज्येष्ठता त्यांनी सोडून दिलेली आहे. पहिला मुद्दा. स्वतःची एक स्वतः एक मला वाटतं काय म्हणतात की ज्येष्ठता वयाने येत नाही. निवडणुकीच्या मध्ये ज्या मालप्रॅक्टिसेस करण्याचे जे आरोप शरद पवार करतायत, मला वाटतं ज्यावेळी मतपेट्यांचं काम सु राज्यामध्ये होत होतं, किती मोठ्या प्रमाणात धांदली पवारांनी केली स्वतः, किती मतदारसंघातली निवडणूक त्यांनी या पद्धतीने फिरवली. जर मला माहिती विचारली स्वतंत्र म्हणजे मी सांगेल, त्यांना दिल्लीत दोन लोक भेटले होते, मलाही लोक भेटले काही की पवारांनी आमची एक्क्याण्णवची निवडणूक आमच्या वडिलांनी झाली होती, कशा पद्धतीने मतपेट्यांमध्ये धांदली त्यांनी घडून आणली, त्यासाठी कुठं कुठं मतपेट्या ह्या तयार होतात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.